केस गळणं थांबवायचं नाही तर केस गळणं थांबवून केस दाट होण्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आणि अशा प्रकारे जर तुम्हाला उपाय करायचा असेल तर केस का गळतायत, त्याचं कारण काय आहे हे जर तुम्हाला समजलं आणि त्या कारणाचा जर तुम्ही उपाय कराल तर केस गळणं नुसतं थांबणार नाही, तर नवीन केस सुद्धा येतील आणि केस एकदम असे दाट घने होऊन जातील. तर तुम्हाला हा उपाय ऐकायचा आहे का? ऐकायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले पंधरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करते. आमचं क्लिनिक नेरूळ, दादर, ठाणे आणि पुणे या ठिकाणी आहे. तर चला आपण सुरू करूया डायरेक्ट उपायापासून. केस गळतायत, आपल्याला थांबवायचे. तर केस गळण्याचं कारण काय आहे? पहिलं कारण तर बऱ्याच वेळेला केसांची जी मुळं असतात ना ती ड्राय होऊन जातात आणि ही जी ड्राय झालेली मुळं असतात त्यामुळे ती लगेच उपटून निघतात आणि तिथे केस पुन्हा येत नाही आणि केस असे विरळ व्हायला लागतात. आता हे ड्राय होण्याचं कारण काय असू शकतं, कशामुळे होतात? आपण बऱ्याच वेळेला धुळीमध्ये जातो तर धूळ केसांच्या मुळापाशी जमा होते आणि माती जिथे जाते तिथे ती स्निग्धता ॲब्झॉर्ब करून घेते. मग या धुळीमुळे सुद्धा केसांच्या ठिकाणी रुक्षता निर्माण होते आणि मग आपल्याला त्या ठिकाणी केस गळायला सुरुवात होते. दुसरं कारण आतमधल्या बाजूने जे होत असतं ते असं असतं की हायपोथायरॉइड. बऱ्याच स्त्रियांना हायपोथायरॉइड असतो. हायपोथायरॉइड असल्या कारणाने काय होतं की केसांना एकदम असा ड्रायनेस येतो, केसांची मुळे एकदम सुकून जातात आणि त्यामुळे आपल्याला त्रास व्हायला लागतो. तर मग सिंपल आहे, याचा उपाय काय करायचा? ज्यांना हायपोथायरॉइड आहे त्यांनी हायपोथायरॉइडची ट्रीटमेंट करा, केस गळणं ताबडतोब थांबून जाईल. ज्यांच्या केसांची रुक्षता वाढलेली आहे, म्हणजे जसं मी सांगितलं की धूळ झालेली आहे, आहारामध्ये काही वृक्ष पदार्थ जास्त वाढलेले आहेत त्यामुळे होत असेल, तर त्यांच्यासाठी डोक्याला तेल लावणं हा एक उपाय तर उपयोगी पडतोच, पण त्याच्याही पेक्षा जास्त उपयोगी पडणारा उपाय म्हणजे नारळाचं तूप. हो मित्रांनो, खोबरेलचं जे तेल असतं ना ते तर आपल्याला माहितीच आहे, पण खोबऱ्याचं जे तूप असतं ना त्याचा खूप चांगला फायदा होतो. आता खोबऱ्याचं तूप कसं बनवायचं तर बघा, एक लक्षात घ्या, खोबऱ्याचं जे तेल असतं ना ते सुक्या नारळापासून बनतं आणि खोबऱ्याचं जे तूप असतं ना ते ओल्या नारळापासून बनतं. ओल्या नारळाचं दूध काढलं जातं, रात्रभर ठेवलं जातं, त्याच्यापासून त्याचं लोण्यासारखा पदार्थ तयार केला जातो आणि मग ते जे दूध असतं ते गरम करून त्यातलं सगळ्या प्रकारचं पाणी आटवून खाली जो चोथा उत्पन्न होतो आणि वरती तेल तयार होतं, म्हणजे तूप तयार होतं. तर ते जर ओरली घेतलं आपण तर त्याचा केस गळण्यावरती फायदा जास्त चांगला होऊ शकतो. मित्रांनो, केस गळण्यासाठी आपल्या रुक्षता जी असते ती कमी करण्यासाठी डोक्यांच्या मुळापाशी ऑइलीनेस आणण्यासाठी तो जो ओरली जर आपण ऑइल घेतलं, ते पण नारळाचं तूप जर घेतलं तर त्याचा जास्त चांगला फायदा होऊ शकतो.
दुसरं कारण आहे रक्तधातू. मित्रांनो, ज्या वेळेला रक्तधातू खराब होतो म्हणजे रक्तधातू दुष्टी होते. रक्तधातू दुष्टी कशामुळे होत असते? तर ज्या वेळेला आपण एखादं अन्न असं खातो की जे विरुद्ध अन्न असतं, ज्यांचे कॉम्बिनेशन्स योग्य नसतात आणि ते शरीरामध्ये जाऊन रक्ताला खराब करतात आणि हे रक्त खराब झालं तर आपल्या केसांच्या मुळापाशी जे पोषण मिळायला पाहिजे ते पोषण मिळत नाही आणि त्यामुळे हा त्रास होतो आणि त्यामुळे केस गळायला लागतात. मग अशा वेळेला काय उपाय करायचा? तर अशा वेळेला सिंपल आहे, तुम्ही खजूर वापरू शकता, गूळ वापरू शकता. याच्याने रक्तदुष्टी जी असते ती कमी व्हायला मदत होतेच आणि त्याचबरोबर रक्तदुष्टी ज्यावेळेला होते त्यावेळेला हिमोग्लोबिन कमी होण्याची सुद्धा शक्यता असते, ॲनिमिया होऊ शकतो. ॲनिमिया झाला तरी सुद्धा केसांच्या मुळाला पोषण मिळत नाही, कारण हिमोग्लोबिन कमी झालेलं असतं आणि या केसांच्या मुळाला जर पोषण नाही मिळालं तर केस गळणं वाढू शकतं. मग अशा वेळेला आपल्याला खजुराचा वापर करू शकतो आपण, गुळाचा वापर करू शकतो, रक्त वाढवण्यासाठी जे व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं त्याचा वापर करू शकतो. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या गोळ्या मार्केटमध्ये बऱ्याच मिळतात. मग आपल्याला नक्की केस गळणं कशामुळे झालं आहे हे जर आपल्याला समजलं तर केस गळणं थांबवणं अतिशय सोपं आहे. अनेक जण सांगतात केस गळत असतील तर बदाम खा, अक्रोड खा, पण हा ह्याच्याने खरंच केस गळणं थांबतात का? ऐका तर आता मित्रांनो, ज्या वेळेला आपला मज्जा धातू खराब होतो, आपल्या शरीरामध्ये सात धातू असतात, त्यापैकी सहावा धातू जो असतो तो असतो मज्जा धातू. तर मज्जा धातू ज्या वेळेला खराब होतो त्यावेळेला जर तुम्ही बदाम आणि अक्रोड हे जर खाल्लं तर तो मज्जा धातू सुधारतो आणि त्यामुळे केस गळणं थांबतं. चौथा कारण आहे ते म्हणजे आपली हाडं, आपला अस्थिधातू. आपली केस जी असतात ना ती अस्थिधातूचं मल असतं असं आयुर्वेद म्हणतो. तर यामध्ये ज्या वेळेला हाडांमध्ये कमकुवतपणा येतो त्यावेळेला केस गळणं थांबतं. मॉडर्न सायन्स सुद्धा हेच सांगतं की ज्या वेळेला व्हिटॅमिन डी थ्री ची कमतरता आढळते त्यावेळेला केस गळणं वाढतं. मग अशा वेळेला आपण काय करायला पाहिजे? तर हाडांची ताकद वाढवण्यासाठी जे उपाय आपल्याला करता येतील ते आपण करू शकतो. हाडांची ताकद वाढवण्यासाठी माका नावाची जी वनस्पती असते, तुम्हाला माहितीच आहे की माका जो आपण बरेच वेळेला पूजेमध्ये वापरत असतो. माका म्हणजे काय? तर भृंगराज. भृंगराज नावाची वनस्पती तुमच्यापैकी अनेक जणांना माहिती असेल. भृंगराज या वनस्पतीचा उपयोग केस वाढवण्यासाठी होतो, पण या ठिकाणी लक्षात घ्या की भृंगराज ही वनस्पती आधी हाडांसाठी मदत करते, अस्थिधातू वाढवण्यासाठी मदत करते आणि म्हणून त्याच्यामुळे केस वाढण्यासाठी मदत करतात. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या की भृंगराज ही जी वनस्पती आहे ना, ही वनस्पती तुम्ही केस गळत असताना वापरलात तर तिथे फायदा नाही होणार, पण केस गळणं ज्या वेळेला थांबेल आणि केस वाढवायचे असतील, केसांमध्ये घनता वाढवायची असेल, त्यावेळेला तुम्ही भृंगराज तेलाचा वापर करा. भृंगराज वनस्पती जी असते ती यष्टीमधू या नावाच्या वनस्पती बरोबर एकत्र करून घ्या, तर त्यावेळेला तुम्हाला केसांची वाढ होण्यासाठी मदत होईल. केसांमध्ये जी विरळता आलेली आहे ती विरळता कमी करण्यासाठी मदत होईल आणि केस असे लांब सडक आणि असे मस्त होऊन जातील. तर तुम्ही केस गळत असताना जर भृंगराज तेलाचा वापर केला तर केस गळणं कमी नाही होणार, तर वाढेल. पाचवं कारण मेदधातू. ज्या वेळेला शरीरामध्ये मेदधातू वाढतो, आता मेदधातूचे विकार कुठले, तर तुम्ही लगेच सांगाल की ओबेसिटी. ओबेसिटी बरोबर डायबिटीस सुद्धा हा मेदधातूचा विकार आहे. तर ज्या वेळेला शरीरामध्ये मेदधातू वाढतो त्यावेळेला केसांची मुळं चिकट चिकट होऊन जातात, त्यांच्यामध्ये स्निग्धता खूप जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि त्या कारणाने सुद्धा केस गळून पडतात. आता या ठिकाणी लक्षात घ्या की मेदधातू ज्या वेळेला वाढतो त्यावेळेला केस गळत असतील त्यावेळेला आपल्या डोक्याचं जे स्काल्प असतं ना ते चिकट होतं आणि ऑइलीनेस त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात वाढतो. बरेच जण सांगतात बघा की माझा डॅन्ड्रफ आहे पण तो चिकट डॅन्ड्रफ आहे. तर अशा वेळेला त्यांच्या शरीरामध्ये मेदधातू वाढलेली असण्याची शक्यता आहे आणि त्यांचं वजनही जास्त वाढलं तरी सुद्धा केस गळू शकतात. मग अशा वेळेला सगळ्यात पहिला उपाय जो करायचा असतो तो म्हणजे व्यायाम करायचा असतो. डायबिटीस तुम्हाला कमी करायचं असेल तर तुम्हाला पहिला व्यायाम करणं जास्त महत्वाचं आहे. त्याचबरोबर वजन कमी करायचं असेल तरी सुद्धा तुम्हाला व्यायाम करणं जास्त महत्वाचं आहे. मग मेदधातूसाठी उपाय हा व्यायामच आहे. तर जर तुमचे केस या मेदधातूमुळे गळत असतील तर व्यायामाला सुरुवात करा, तुमचे केस गळणं थांबायला खरंच मदत होईल. त्याचबरोबर मेदधातू कमी करणाऱ्या काही वनस्पती आहेत, त्यांचा वापर, ज्या वनस्पतींचा वापर डायबिटीसमध्ये केला जातो त्यांचा वापर जर आपण या ठिकाणी केला तर आपल्याला निश्चित फायदा होऊ शकतो. आता अशा कुठल्या वनस्पती, तर आमलकी, बिभितकी आणि हरितकी हे एकत्र करून त्रिफळा बनतो. अनेक वेळेला आपल्याला माहिती आहे की त्रिफळा जी वनस्पती आहे ती केसांसाठी उपयुक्त आहे, पण ही कधी उपयुक्त पडणार, ज्या वेळेला तुमचे केस हे मेदधातूमुळे गळत असतील त्यावेळेला ही त्रिफळा नावाची जी वनस्पती आहे त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. पण या सगळ्या वनस्पती औषधी असतात, त्यामुळे तुम्हाला हे घेताना नेहमी वैद्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे तुम्हाला केस गळणं नक्की झालंय कशामुळे हे जर तुम्हाला माहिती पडलं तर बघा केस गळणं थांबेल पण आणि केसांमध्ये दाटपणा पण वाढेल. ज्यांचे केस नाही गळत आहेत त्यांना फक्त केस चांगली वाढवायचे आहेत त्या लोकांनी सुद्धा हे उपाय जर केले, म्हणजे आता सिंपल सांगतोय, अशा लोकांनी म्हणजे ज्यांची हा केस गळत नाहीयेत पण त्यांना केस वाढवायचे म्हणजे चांगले दाट करायचे, तर अशा लोकांनी भृंगराज म्हणजे माक्याचं तेल वापरू शकता, जेणेकरून त्यांचं केसांची जी घनता आहे ती जास्त वाढेल आणि त्यांची केस खूप जास्त पॉवरफुल बनतील. आता हे कसं काय, तर केस गळत नाहीयेत. केस कशाचं मल आहे? अस्थिधातूचं मल आहे. मग हाडं जी आहे ती स्ट्रॉंग करण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न केलात तर तुमचे केसांमधली जी घनता आहे ती वाढायला मदत होईल. आणि या ठिकाणी ज्या वेळेला आपल्याला हाडं स्ट्रॉंग करायचे असतात, अस्थिधातू स्ट्रॉंग करायचा असतो, त्यावेळेला आपल्याला दुधाचा बस्ती घेणं खूप फायदेशीर ठरू शकतं. आता या ठिकाणी आपण बघूया की केस गळणं थांबवण्यासाठी कुठल्या प्रकारचे पंचकर्मांचा वापर होऊ शकतो. तर सगळ्यात पहिलं जे पंचकर्म आहे केस गळणं थांबवण्यासाठी तर ते म्हणजे विरेचन. विरेचन नावाचं जे पंचकर्म आहे ज्याच्यामध्ये जुलाबा वाटे शरीरातला पित्तदोष बाहेर काढून टाकला जातो, तो जर आपण बाहेर काढून टाकला तर रक्तातली उष्णता कमी होते आणि केसांना जी रुक्षता आणि उष्णता दोन्ही मिळत असते ती कमी होण्यासाठी विरेचनामुळे फायदा होतो. दुसरं जे पंचकर्म आहे ते म्हणजे बस्ती. बस्तीमध्ये सुद्धा यापन बस्ती नावाचा एक प्रकार असतो ज्याच्यामध्ये संडासच्या वाटेतून औषध आतमध्ये सोडलं जातं, जसं की दुधाचा बस्ती झाला तर तो बस्ती केल्याने सुद्धा केस गळणं थांबण्यासाठी मदत होते. काही वैद्यांचं असं म्हणणं आहे की साधं तिळाच्या तेलाचा बस्ती जरी आपण नित्य घेत गेलो तरी सुद्धा केस गळणं थांबण्यासाठी मदत होते. तिसरं पंचकर्म म्हणजे शिरोधारा. शिरोधारा हे डायरेक्ट पंचकर्म म्हणून नाही येत, तर हे पूर्वकर्मामध्ये येतं. तर शिरोधारा जो प्रकार असतो त्याच्याने सुद्धा केसांच्या मुळापाशी स्निग्धता वाढायला मदत होते आणि त्यामुळे केस गळणं थांबायला आणि केसांची घनता वाढवायला मदत होते. मित्रांनो, एक लक्षात घ्या की कधी सुद्धा केस गळणं थांबवायचं असेल तर फक्त केस गळणं थांबवू नका. केस गळणं थांबवल्याच्या नंतर त्या केसांमध्ये घनता आणि केसांची स्ट्रेंथ कशी वाढेल यासाठी सुद्धा प्रयत्न नक्की करा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.